जिओ और जीने दो ही महावीरांची शिकवण अंगीकारत भगवान महावीर स्वामी जन्म कल्याणकानिमित्त दिनांक 31 मार्च ते 2 एप्रिल या कालावधीत त्रिदिवसीय भगवान महावीर व्याख्यानमाला हजारोंच्या संख्येनं उपस्थित रहा. दिनांक 31 मार्च रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता कर्जत बाजारतळ इथं सिने कलाकार, टीव्ही स्टार, इयत्ता 9वीत शिकणारी कुमारी योगिनी चोरडिया हिचं स्त्री जन्मा तुझी कहाणी हृदयी अमृत नयनी पाणी या विषयावर व्याख्यान. दिनांक 1 एप्रिल रात्री 8 वाजता योगाचार्य डॉक्टर तुषार सिसोदिया यांचं या जन्मावर शतदा प्रेम करावे या विषयावर जाहीर व्याख्यान. गुरुवार दिनांक 2 एप्रिल रोजी रात्री 8 वाजता व्याख्याते आहेत आंतरराष्ट्रीय बाल कीर्तनकार हरिभक्त परायण नम्रता महाराज करपे. विषय आई आणि गुरुचं जीवनातील महत्त्व. महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले बोलक्या रेषाकार घनश्याम देशमुख पुणे यांच्या 400 व्यंगचित्रांचं प्रदर्शन पाहण्याची संधी दवडू नका. दिनांक 31 मार्च आणि 1 एप्रिल रोजी 2 दिवसीय प्रदर्शनाचं आयोजन. सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत प्रदर्शन सर्वांना पाहण्यासाठी खुलं, विनामूल्य. प्रदर्शनाचं ठिकाण जैन स्थानक, गोदड महाराज मंदिरासमोर, कर्जत. दिनांक 2 एप्रिल रोजी महावीर स्वामी प्रतिमेची मिरवणूक सकाळी 8 वाजता जैन स्थानक इथून निघेल. सकाळी 10:30 वाजता कर्जत बस स्थानकाजवळील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भगवान महावीरांच्या प्रतिमेचं पूजन. या सर्व कार्यक्रमांचा सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा ही संयोजकांच्या वतीने आग्रहाची विनंती. आयोजक भारतीय जैन संघटना, कर्जत.